नमस्कार. आज आपण स्पेनमधल्या एका अशा जागेबद्दल बोलणार आहोत जिचं नाव एकेकाळी भीतीदायक होतं, कॅमिनिटो डेल रे.
हो, कॅमिनिटो डेल रे.
कधीकाळी जगातला सर्वात धोकादायक मार्ग म्हणून हा ओळखला जायचा. तर आज आपण बघूया हा मार्ग कसा बदलला आहे.
बरोबर.
आपल्याकडे याबद्दल एक यूट्यूब प्रवास वर्णन आहे आणि विकिपीडियावरची माहिती आहे.
हो, राजाचा छोटा रस्ता असं जरी याचं नाव असलं तरी याची कहाणी खूप मोठी आणि थरारक आहे.
नक्कीच.
हा मार्ग का बांधला गेला, तो इतका धोकादायक का झाला आणि आता तिथे काय आहे, हे सगळं समजून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
अगदी. तर मग सुरुवातीला हा काही पर्यटकांसाठी नव्हता, बरोबर? म्हणजे वेगळ्याच कारणासाठी बनवला होता.
हो, अजिबात नाही. म्हणजे 1901 ते 1905च्या दरम्यान तो बांधला गेला.
अच्छा.
जवळ एक जलविद्युत प्रकल्प होता. तिथल्या कामगारांना यायला जायला, सामान वगैरे न्यायला आणायला यासाठी ती एक अरुंद पायवाट होती फक्त.
फक्त कामगारांसाठी.
हो, पण मग 1921मध्ये स्पेनचे राजे अल्फोन्झो 13वे ते आले होते एका धरणाच्या उद्घाटनाला. आणि ते या मार्गावरून चालत गेले. तेव्हापासनं याचं नाव पडलं कॅमिनिटो डेल रे, म्हणजे राजाचा छोटा मार्ग.
अच्छा, तर नावामागची ही कहाणी आहे.
हो, पण विचार करा, हा मार्ग कसा आहे. एका उभ्या खडकाला असा चिकटून बांधलाय.
हो, ऐकलंय.
आणि नदीपासनं 100 मीटर म्हणजे जवळजवळ 330 फूट उंच.
आणि रुंदी किती?
फक्त 1 मीटर.
अरे बापरे, फक्त 1 मीटर? म्हणजे अक्षरशः जीवावरची कसरत.
अगदी.
मग याला जगातला सर्वात धोकादायक मार्ग किंवा त्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे मृत्यूचा मार्ग असं का म्हणू लागले? इतकी वाईट अवस्था झाली होती का?
हो ना, कारण काळाच्या ओघात त्याची खूप दुरावस्था झाली. कोणी लक्ष दिलं नाही, देखभाल झाली नाही. मग काय, ते कॉन्क्रीटचे स्लॅब तुटून पडले होते, मोठे मोठे खड्डे होते आणि आधार म्हणून फक्त काही गंजलेले स्टीलचे बीम शिल्लक होते.
बापरे, कल्पनाच करवत नाहीये.
आणि मग अपघात व्हायला लागले. 1999 आणि 2000मध्ये दोन मोठे अपघात झाले.
अच्छा.
त्यात एकूण 50 लोकांचा मृत्यू झाला. एका घटनेत तर तीन तरुण, ते झिपलाईनने दरी ओलांडायचा प्रयत्न करत होते म्हणे.
काय, झिपलाईनने?
हो, आणि ती तुटली, तिघेही गेले. ह्या घटनांनंतर मग याची ओळखच धोकादायक मार्ग अशी झाली आणि मग सरकारने दोन्ही बाजूनी प्रवेश बंद केले.
हे तर भयंकर आहे. पण बंद केल्यावरही लोक जात होते. मला वाटतं व्हिडिओमध्ये काहीतरी 6,000 युरो दंडाचा उल्लेख होता.
हो, तरीही एवढा दंड असूनही धाडसी लोक जातच होती. खरं तर या धोक्यामुळेच लोकांची उत्सुकता अजून वाढली होती.
म्हणजे धोका आहे म्हणून अजून जायचं.
अगदी तसंच. आणि बंदी असतानाही 2009 ते 2013च्या दरम्यान अजून चार लोकांचा मृत्यू झाला तिथे.
हरिदेवा.
मग या सततच्या घटना आणि लोकांचा वाढता इंटरेस्ट यामुळे शेवटी सरकारने ठरवलं की याची दुरुस्ती करायची.
अच्छा, म्हणजे पूर्णपणे नवीन बनवला का मग?
हो, जवळपास तसंच. 2015मध्ये हा नवीन सुरक्षित मार्ग उघडला गेला.
व्हिडिओमध्ये दिसतंय ते नवीन मार्ग जुन्याच्या बाजूला किंवा वरून जातोय.
तो जुना मार्ग पाहूनच भीती वाटते.
बरोबर.
तो जुना मार्ग आठवण म्हणून तसाच ठेवलाय काही ठिकाणी. साधारण 9 दशलक्ष युरो खर्च आलाय म्हणे या कामाला.
9 दशलक्ष युरो, खूप मोठा खर्च आहे.
हो, आता हा जवळजवळ 2.9 किलोमीटरचा सुरक्षित मार्ग आहे, पण चालताना खाली किंवा बाजूला तो जुना तुटका मार्ग दिसतो. आणि आता सुरक्षा नियम खूप कडक आहेत. हेल्मेट घालावंच लागतं.
ते तर पाहिजेच.
हो, आणि ठराविक अंतर ठेवावं लागतं, धूम्रपान नाही, बंद शूज पाहिजेत वगैरे वगैरे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भूगर्भशास्त्रीयदृष्ट्याही हे ठिकाण महत्वाचं आहे.
हो का? कसं काय?
हे जे खडक आहेत ना, ते चुनखडी आणि डोलोमाइटचे आहेत. ते कोट्यावधी वर्षांपूर्वी समुद्राखाली तयार झाले होते. आणि मग ग्वादालहर्स नावाची नदी आहे, तिच्या प्रवाहामुळे ही खोल दरी तयार झाली आहे.
म्हणजे चालताना आपण इतिहासात आणि भूगोलात दोन्हीकडे फिरतोय असं वाटत असेल.
अगदी. पण तिथे जाणं अजूनही चॅलेंजिंग आहे असं ऐकलंय. तिकिटे मिळत नाहीत पटकन.
हो, ते खरं आहे. दिवसाला फक्त 1100 लोकांनाच प्रवेश मिळतो आणि तिकीटं खूप आधी, म्हणजे महिने आधीच बुक होतात.
अच्छा. आणि जागेवर?
जागेवर खूप कमी तिकीटं असतात म्हणे, दिवसाला फक्त 50 वगैरे, पण त्याची खात्री नसते.
म्हणजे प्लॅन करूनच जावं लागेल. आणि तिथे तो काचेचा व्ह्यूइंग प्लॅटफॉर्म आणि 100 मीटर उंचीवरचा झुलता पूल, ते कसं आहे?
हो, तो काचेचा तळ असलेला बाल्कनीसारखा भाग आहे आणि तो झुलता पूल, तो तर एकदम क्लायमॅक्स आहे या ट्रेकचा. 100 मीटर उंचीवर थरारक अनुभव आहे तो.
विचार करूनच हातपाय थंड पडतात.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे हा मार्ग एकाच दिशेने जातो, म्हणजे लिनियर आहे.
म्हणजे?
म्हणजे जिथून सुरुवात करता तिथेच परत येत नाही. शेवटचा पॉइंट वेगळा आहे. त्यामुळे मग तिथून बसने सुरुवातीच्या पॉइंटजवळ परत यावं लागतं.
ओके, ही महत्वाची टीप आहे.
हो, आणि जवळ एल चोरो नावाचं गाव आहे, तिथे राहणं सोयीचं पडतं. आणि अजून एक, सेव्हिल ते मालागा अशी ट्रेन आहे, ती याच दरीतून जाते. त्यामुळे ट्रेनमधूनही या मार्गाची एक मस्त झलक बघायला मिळते.
वा, म्हणजे अनेक प्रकारे हा अनुभव घेता येतो.
हो.
तर एकंदरीत काय, तर एकेकाळचा जगातला सर्वात धोकादायक मार्ग आता एका अद्भुत, रोमांचक पण पूर्णपणे सुरक्षित अशा अनुभवात बदलला आहे. जिथे निसर्गाची भव्यता आहे, इतिहासाचा थरार आहे आणि आधुनिक इंजिनिअरिंगचा एक नमुना पण आहे.
अगदी. आणि हे सगळं बघताना एक विचार मनात येतोच.
काय?
की अशा नैसर्गिक किंवा मानवनिर्मित जागा, ज्या मुळात त्यांच्या धोक्यासाठी ओळखल्या जातात, त्यांना असं पूर्णपणे सुरक्षित केल्यावर त्या जागेचं जे मूळ आकर्षण असतं, म्हणजे तो धोका पत्करण्याचा अनुभव, तो कुठेतरी कमी होतो का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
की सुरक्षिततेमुळे जास्त लोक त्या अनुभवापर्यंत पोहोचू शकतात हे जास्त महत्वाचं आहे? हा एक प्रश्न आहे ज्यावर आपण विचार करू शकतो.